नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आतापर्यंत आपण बऱ्याच शेतकऱ्यांचे अनुभव ऐकलेत जे सेंद्रिय शेती करतात, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतल्यात. आज आपण गप्पाच्या स्वरूपात ही व्हिडिओ असणार आहे. म्हणजे आपल्याकडे जे शेतकरी आहेत त्यांना बऱ्याच वर्षांचा अनुभव आहे, त्यांनी अनेक शेतकरी तयार केलेले आहेत, सेंद्रियकडे वळवण्यासाठी खूप शेतकऱ्यांना प्रोत्साहन केलेलं आहे. मग त्यांच्या ज्या काही अनुभवाच्या गोष्टी आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडली असेल तर लाईक करा आणि ज्या शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती करायची आहे, सेंद्रिय शेतीकडे वळायचं आहे पण मार्गदर्शन मिळत नाही, कसं करू, तर आपल्याकडे जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही संपर्क करून त्यांच्याकडे येऊन भेट देऊन त्यांच्या शेतीला तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार काका, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर तुमची ओळख आमच्या शेतकऱ्यांना करून द्या.
माझं नाव गंगाराम विश्वनाथ टेकाळे, राहणार विडोळी, तालुका जिल्हा हिंगोली येथील मी रहिवासी आहे. आणि जवळपास 2016पासून मी कृषी ऋषी पद्मश्री सुभाष पाळेकर सरांच्या तत्वानुसार नैसर्गिक शेती तसेच सेंद्रिय शेती करत आहे. तरी माझा मोबाईल नंबर 8888917236.
ओके, मग सुरुवात कधीपासून आणि कशी झाली तुमची?
सुरुवात म्हणजे माझी, मी शेती पहिले करत नव्हतो, आम्ही रासायनिक शेती होती आणि माझा व्यवसाय इलेक्ट्रिकचा होता, इलेक्ट्रिकचे कामं करत आहे मी बाहेर.
हा. हम्म.
पण असंच बघत बघत लोकांच्या शेतीकडे थोडं बघितलं आणि आपल्या शेतीचा खर्च आणि जे सेंद्रिय शेती करतात नैसर्गिक पद्धतीनं त्यांच्या खर्चामध्ये बघितलं तर खूप तफावत दिसत आहे.
हा. हम्म.
आणि एक तर पीक बी चांगलं आणि जमीन बी चांगली वाटत आहे त्यांची.
हम्म.
त्याच्यातूनच आज माझ्या डोक्यात आलं की आपण बी थोडी थोडी सुरुवात करावं आणि त्यानुसारच मी 2016ला उमरखेड येथे सुभाष पाळेकर सरांचं शिबिर केलं आणि तेव्हापासून सेंद्रिय शेतीला म्हणजे नैसर्गिक शेतीला सुरुवात केली.
हम्म. हम्म. सुरुवात केली. मग तुम्ही शिबिर केल्यानंतर घरी आल्यावरती म्हणजे शेतामध्ये कोणता प्रयोग केला आणि कोणत्या पिकावर कशी सुरुवात केली?
सुरुवात मी एकदम सुरुवातीला काय केलं, 10 गुंठे हळद, त्या 10 गुंठ्यामध्ये 8च गुंठे हळद झाली आमच्याकडे, बेणं जे होतं कमी, म्हणजे प्रयोग म्हणून सुरुवात केली मी तिथून.
हा. हा.
आणि 8 गुंठे हळद, त्याच्यामध्ये तुमचे शेवगा आणि मिरची इतके पिकं लावले आणि त्याच्यात थोडं थोडं भाजीपाला बी लावला होता त्याच्यात.
हा. हम्म. हम्म.
आणि त्याच्यातूनच जीवामृत हे ते सोडून घनजीवामृत टाकलं त्याला.
हा.
तिथूनच मला उत्पन्नाचं बी असं लक्षात आलं की जमीन बी नरम झाली आणि उत्पन्न बी त्याच्यात ज्यावेळेस उत्पन्न आपण काढलं त्यावेळेस जे एकरला अर्धा एकरमध्ये उत्पन्न होते ते 8च गुंठ्यामध्ये झालं.
हा. हा. अरे वा, हा एक चांगला अनुभव आला.
हा सुरुवातीचाच अनुभव चांगला आल्यामुळं आपण तिथून सुरुवातच नैसर्गिक शेतीला सुरुवात केली.
हा. हा. मग अजून कोणकोणते प्रयोग केले, कोणकोणत्या निविष्ठा बनवल्या?
नंतर मग तिथून समोर आपण घनजीवामृत आणि जीवामृत जास्त करून नंतर ताम्र ताक, दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क एवढे जास्त करून प्रयोग वापरले आपण त्याच्यात.
हा. हम्म.
मग आता कशी आहे तुमची शेती, उत्पन्न कसं मिळतंय?
आता सध्या माझ्या शेतीमध्ये उत्पन्न असं स्थिर पद्धतीत आहे, म्हणजे की आपल्याला गॅरंटी आहे की 7 ते 8चा उतार आपल्याला सोयाबीनला येतेच आपल्या ह्याच्यात.
हम्म.
असं की नाही की रासायनिकच्या याच्यानुसार नाही की किती होईल म्हणून, जास्त
हम्म.
इकडे या.
खर्च बी करण्याची विचार नाही आपला आणि कमी बी नाही, आपल्या आहे ह्याच्यात पद्धतीत 7 ते 8चा सोयाबीनचा उतार येतो.
मग आता शेतकरी, तुमचे अनुभव काय आहेत?
चालली.
शेतकरी नैसर्गिक शेतीकडे का वळत नाहीयेत?
हे बंद झालं की सांगा.
नैसर्गिक शेतीकडे शेतकरी न वळण्याचं एकच आहे की जास्त त्याच्यात मेहनत थोडी जास्त आहे, कारण जीवामृतासाठी गोमूत्र पकडणे किंवा त्या टाक्या सावलीला मांडणे आणि ते सोडते वेळेस थोडा त्रास जाते, त्याच्यामुळे थोडं शेतकरी वळत नाही आणि त्याचा वास बी थोडा जास्त येते, त्याच्यामुळं शेतकऱ्याला वाटते बा हे काय वासाचं घाण काम, त्याच्यामुळे ते एकदम वळत नाही.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
पण ज्या शेतकऱ्यांना आपण प्रोत्साहित करायलो ते थोडे थोडे आता सुरुवात झाली आहे त्यांच्याकडे.
हा. तुम्ही कसं शेतकऱ्यांशी संपर्क केला आणि कसं त्यांना म्हणजे समजवता कसं की ही शेती चांगली आहे, ही अशी करा?
ते म्हणजे आम्ही काय करतो की शेतकऱ्यांना सुरुवातीला सोप्या पद्धतीने करण्यासाठी की गोकृपा अमृत एक आणि डिकम्पोजर एक.
हम्म. हम्म. हम्म.
जीवामृतकड शेतकरी लवकर वळत नाही, त्यांना वास इतका लागते की ते शेण आणि गोमूत्र पकडायचं म्हणलं की आधी टेन्शन येते त्याच्या डोक्याला.
नाही. बरोबर आहे.
त्याच्यासाठी आम्ही म्हणलं बा तुम्हाला सुरुवात करायची गोकृपा अमृत एक सोपं आणि त्याला पर्याय एक डिकम्पोजर.
हा. हम्म.
ते त्यांना एक एक 200 लिटरचे बॅरल आणून आम्ही त्यांना बनवायला सांगितले आणि त्या निविष्ट्याची त्याच्यात थोडे झाडपाला हे वगैरे टाकून काही डाळीचं मायक्रोन्युट्रिएंट समजा सप्तधान्य अंकुर वगैरे हे टाकायला लावले, डाळी 7 प्रकारच्या, आणि त्याच्या फवारण्या आणि सोडायला सांगितले काही बेडवर.
हम्म. हा. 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 हा.
तर त्यांना ते रिझल्ट 8 दिवसात दिसल्यामुळं ते नंतर वळायला चालू झाले ते.
म्हणजे शेतकरी वळतायत, त्यांना रिझल्ट भेटला की.
हां, वळतात. हां, रिझल्ट भेटल्यामुळे ते वळते.
मग असे काही अनुभव आलेत का, म्हणजे असे खूप सांगण्यासारखे की शेतकरी असंच करतात, तसंच करतात, ऐकत नाहीत?
नाही, बरेच शेतकरी आहेत तसे की डिकम्पोजर करते, त्याच्यासोबत रासायनिक टाकू का विचारते.
हा.
मग आपण म्हणतो बा रासायनिक टाकायचं असलं तुम्हाला तुमच्या पद्धतीने थोडं वेळ कमी करा, कमी टाका, पण याच्यासोबत नका टाकू, नंतर वापरा वाटल्यास.
हा. शेतकऱ्यांचे काय काय प्रश्न असतात? आता हे सगळं नवीन त्यांच्यासाठी माहिती, मग काय काय असे सांगण्यासारखे प्रश्न असतात?
हां हां, म्हणजे त्यांचे प्रश्न असे असतात की बाबा हे तयार करायचं, त्याला सोडायचं कसं, टायमाला आपण फवारणी करू शकत नाही.
हा. हम्म. बरोबर.
मग ते त्यांचे प्रश्न असे असतात की ड्रीपमध्ये कसं सोडायचं, मग त्यांना आपल्याला ते पण सांगावं लागतं की असं असं तुम्ही मांडा इथं, बॅरल इथं मांडा, इथून असं सोडा, या पद्धतीने तुमची मेहनत बी वाचेल, एक तर फवारणीचं बी वाचेल, ड्रिचिंगचं बी वाचेल तिथून.
हा. हा. बरोबर. हा. मग तुम्ही कधी शेतीवर जाऊन त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवले?
हां, बरेच वेळेस शेतावर जाऊन त्यांना प्रात्यक्षिक करून बी दाखवतो आणि ते इथं कधी भेटायला आले तर मी त्यांना ते करून बी दाखवतो की हे सोप्या पद्धतीनं करायचं असलं तर असं करता येते आपल्याला.
हा. मग असं कधी झालंय का, एवढं सगळं करून पण शेतकरी म्हणतात की नाही नाही चांगलं नाही हे, असं कधी झालंय का?
नाही, काही शेतकरी कामाच्या कंटाळ्यानुसारच ते नाही म्हणतात, पण ज्यांना अनुभव आला, ज्यांनी 10 गुंठ्यापासून सुरुवात केली, तो शेतकरी नाही म्हणतच नाही, तो करत राहिला, वाढवत नाही आला शेती, 1 एकर, 2 एकर, 3 एकर असं.
हा. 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 हम्म.
आता तर काही शेतकरी आमचे 5-5 एकरपर्यंत गेले.
मग असे किती शेतकरी असतील की त्यांनी इकडे वळून शेती केली आहे आणि असे किती शेतकरी आहेत की त्यांनी मधूनच सोडून दिले?
तसे बरेच आहेत मधून सोडून देणारे, कारण त्यांना हार्डवर्क होत नाही, मेहनती काम आहे जास्त आहे, त्याच्यामुळे ते कंटाळते.
हम्म. हम्म.
त्यांना वाटते की जैविकच समजा नैसर्गिक शेतीसारखंच, पण पॅक बॉटलमध्ये आम्हाला औषधी मिळावी आणि आम्ही तेवढ्यावर म्हणजे कमी याच्यात व्हावं आम्हाला, हे असं टाक्या बॅरल मांडून याच्यात करण्याचं नको वाटते.
हम्म. मग तुम्हाला काय वाटतंय की ते बॉटलमध्ये वगैरे विकतात जैविक म्हणून, सेंद्रिय म्हणून, ते खरंच सेंद्रिय असतं का?
त्याच्यावर माझा भरोसा आहे बी नाही बी म्हणता येते. कारण काय होते की विद्यापीठ झालं यांच्याकडून जर घेतलं तर ते आहे, ज्यांच्याकडं जे ट्रायकोडर्मा, तुमचं सुडोमोनास, मेटाराजियम हे जे जैविक बनवते हा तरी वापरू शकतो आपण.
हा. हा. बरोबर. हम्म. हम्म.
पण बाकी कंपन्या जे बनवतात मिक्समध्ये की ही किट घ्या ती किट घ्या, तर त्यांच्यात काही गॅरंटी सांगतात नाही.
हम्म. बरोबर.
कशामुळे? कारण ते देते वेळेस त्याच्यासोबत रासायनिक पण देते, मग कशामुळं आपण समजणार की हे जैविक आहे?
हम्म. बरोबर.
रासायनिक जैविक सोबत जमत नाही म्हणतात आणि देते वेळेस तर सोबत देते टाकायला, मग कशा शेती आली जैविक?
हम्म. बरोबर बरोबर.
ती सेंद्रियमध्ये बी येत नाही आणि जैविकमध्ये बी येत नाही.
हम्म. हम्म. तुमच्या भागामध्ये सेंद्रिय शेती करणाऱ्यांचं प्रमाण कसं आहे?
आमच्या भागामध्ये तेवढं कमी आहे समजा, बरेच आहे.
हम्म.
म्हणजे जिल्ह्यामध्ये हिंगोलीमध्ये जर विचार केला तर 20 ते 10% शेतकरी आता आहेत. 10% असे गॅरंटीचे शेतकरी आहेत, 100% सेंद्रिय करणारे 10%.
मग लोकांचं जर आजारांचं प्रमाण बघितलं, कॅन्सरचे वगैरे पेशंट कसे आहेत तुमच्या जिल्ह्यात?
जिल्ह्यात पेशंट वाढत चालले उलट, कारण रासायनिकचं बी खातेत आणि त्याच्यासोबत ॲलोपॅथिक गोळ्या चालूच असतात त्यांना, आणि आयुर्वेदिकाकडे वळत नाहीत ते एकदम, कारण आयुर्वेदिकचा रिझल्ट कसा आहे थोडं लेट येते ना, आणि त्यांना ते कळत बी नाही की आपल्या शेतातच झाडपाला आहे तो त्याच्या दुरुस्त व्हावा म्हणून, आणि ते त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढतं.
बरोबर. हम्म. लेट येतो. हम्म. ठीक. अजून काय शेतकऱ्यांचे अनुभव सांगू शकता तुम्ही? जे
शेतकऱ्याचे अनुभव म्हणजे आता असेच की भाजीपाल्यासाठी बरेच जण याच्यातले निविष्ठा बरेच वापरण्याच्या मागे लागले, कारण भाजीपाल्यावर याचा इफेक्ट लवकर दिसतो.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्या सोयाबीन पिकापेक्षा हळद एक पीक आणि बाकीचा जो भाजीपाला आहे त्या पिकावर सगळ्यात लवकर इफेक्ट बी दिसते नैसर्गिक शेतीमध्ये, आणि त्यांना रिझल्ट बी येते.
हम्म. हम्म. बरोबर. हा.
तर त्याच्यातून ते म्हणते खाण्यात चवीत बी फरक पडला खूप याच्यात.
बरोबर.
हायब्रिड बियाणंच आहे सगळं, पण करतात नैसर्गिक पद्धतीने, पण चवीत बदल दिसते.
हा. हा. बरोबर.
रासायनिक टाकलं तर चवीत म्हणजे काय खायलो आपण, टमाटा जर खायलो तर टमाट्यासारखा लागत नाही आणि त्याला जर नैसर्गिक जर आपण वापरले निविष्ठा तर त्याची चवीत बदल पडते खूप.
बरोबर. हम्म. मग आता तुम्ही कुठे कुठे फिरला आहात नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण घेण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी?
मी जास्त करून एकच प्रशिक्षण केलं नैसर्गिक शेतीचं, सुभाष पाळेकर सरांचं उमरखेडला.
हम्म. हा. हम्म.
आणि त्याच्या आधी असं त्यांचं यूट्यूबलाच आणि जे ब्लॉग असतात ना, कारण काय म्हणतात त्याला MP3 ते कॅसेट वगैरे CDC तेच हा ऑडिओच ऐकले मी त्यांचे.
हा. व्हिडिओ. cassette, हा, ऑडिओ. हा.
आणि त्याच्यावरूनच ऐकून मग नंतर सुरुवात थोडी केली, म्हणजे आम्ही 10-20 झाडावर सुरुवात केली ती मिरचीच्या सुरुवात करते वेळेस, आणि तिथून सुरुवात केली.
हा. हा. हा.
आणि ज्यावेळेस मी माझं शिक्षण चालू होतं, 7वीला होतो मी त्यावेळेस आमच्या इथले गंगा प्रसाद म्हणून अग्रवाल आहेत वसमतचे, तर त्यांनी सेंद्रिय शेतीचा याचा प्रचार करत बराच.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळेस आम्ही 7व्या वर्गात असताना 20 झाडं मिरचीच्यावर प्रयोग केले होते त्यावेळेस.
हा. बापरे.
तर त्यावेळेसपासून माझ्या लक्षात होतं की आहे, कारण आम्हाला त्यांनी करायला लावलं होतं 20 एक झाडावरच करत बसा, म्हणजे आम्ही विद्यार्थीच होतो ना तिथं, तिथून माझ्या लक्षात होत होते.
हा. हा, बरोबर. मग आता भरपूर लोक असे वाढलेले आहेत की हे करा ते करा, म्हणजे त्यांचा उद्देश एकच असतो की रासायनिक वापरू नका. मग जे ते आपापल्या नावानं काय काय टेक्नॉलॉजी काढतायत, काय काय पद्धती काढतायत, मग त्याविषयी तुम्ही काय सांगू शकाल की अशी लोक का वाढतायत याच्या मग?
नाही, याच्यामध्ये एकच आहे की बरेच लोक असे आहेत की समजा आता नैसर्गिक शेतीचे प्रचार करणारे, काही जैविकचे, काही सेंद्रियचे, बरेच असे गुरु झाले आता समजा आपण गुरुच म्हणावं त्यांना, कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे.
हम्म. हम्म, बरोबर. हम्म.
पण माझं म्हणणं एकच आहे की ज्या पद्धतीनं आपल्याला सोपं वाटत आणि कमी निविष्टामध्ये आपल्याला रिझल्ट भेटत, जे सोपं आहे ते घ्यायचं आणि तेवढं करायचं आणि आपल्याला रिझल्ट आला बस.
हा. हम्म. हम्म.
कारण आपण जर सगळ्यांचं जर जमा केला तर आपण सेंद्रिय शेती काय नैसर्गिक नाही, जैविक नाही, कोणतीच करू शकत नाही.
हा.
आपण शेती सोडून देणार, कारण ती इतक्या निष्ठा होती की त्याचं डोकं काम करत नाही, मग कसं कधी काय सोडायचं आपण.
शेती सोडून द्यावी लागेल. बरोबर.
आता माझा अनुभव स्वतःचा असा आहे की माझं 3 वर्षे सुभाष पाळेकर सराच्या तंत्रावर पूर्ण मी 3 वर्ष असं त्यांनी जशा 9 फवारण्या होते पिकाच्या लागवडीपासून पूर्ण केलं ते, तर माझ्या उत्पन्नात 1-1.5 क्विंटल वाढ झाली होती.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्यानंतर मला बी तेवढं ते करणं होईना, पण मी जास्त भर घनजीवामृतवरच दिला आणि जीवामृतवर, मग ते तेवढ्या दोन याच्यावर जास्त निविष्टावर आपलं चाल द्यायचं.
हम्म. हम्म.
आणि निंबोळी अर्क, दसपर्णी अर्क, एक बाजरीचं एक औषध केलं आम्ही कीटकनाशक म्हणून, ते उकिरड्यामध्ये एक डब्बा ठेवला आपला स्टीलचा, त्याच्यामध्ये 2 किलो बाजरीचं पीठ आणि अर्धा किलो एरंडी ठेसून त्या 10 लिटर पाण्यात टाकून त्याला 50 ते 60 दिवस ठेवून दिलं तसं.
हा. ते कसं केलं? हम्म. हा. मग
नंतर काढून एका पंपाला 100 मिली वापरतो आम्ही ते आळीनाशक म्हणून, ते कीटकनाशक.
त्याच्या बाबतीतला अनुभव काय? म्हणजे असं लोक सांगतात की माठात ठेवा किंवा काय, त्याच्या बाबतीत?
नाही, माठात ठेवलं तर थोडं पाझरण्याची वाटते, मग नाही तर त्या माठाला सिमेंट लावावं लागतं आणि प्लॅस्टिकच्या ह्याच्यात ठेवलं तर ते बनत नाही तेवढं.
हम्म. नाही का?
आणि लोखंडी पिप्या जर आपण ठेवलं तर तो डबा फुटून जाते त्या उकरीच्या गरमीनं.
हा. हो काय? म्हणजे
कारण आम्ही सगळे करून बघितले, मातीत बी गाडून बघितलं, त्याच्यातला रिझल्ट काहीच आला नाही.
हा. हम्म.
जे उकरीट्यात ठेवलं स्टीलच्या डब्यात त्याचा रिझल्ट आला आम्हाला.
हम्म, हम्म. म्हणजे असे पण अनुभव घेतलेले आहेत.
हां, बरेच वेळेस आता तयार बी झालं नाही ते.
बापरे, ते कसं ओळखायचं तयार झालं?
ते ओळखायचं म्हणजे काय झालं, 4 महिने ठेवलं आम्ही, तसंच ठेवलं त्याच्यात, त्याचा वास तेवढा काय उग्र येईना गेला, कारण उग्र वास आला तरच ते सक्सेस होते.
हम्म. अच्छा.
आता वास यायला आमचं बनवलेलं आहे मागच्या वेळेचं, पण त्यांना असर होईना आळीला तेवढा, व्हायला पण कमी प्रमाणात.
हम्म. कमी कर. आता.
आता त्याच्यात म्हणजे काय झालं की काही शेती आता सुभाष वाळेकर तंत्र असो का कोणते बरेच जण आहेत ना, यांच्यात बरेच निविष्ट अशा वेगळ्या वेगळ्या आहेत.
हम्म. हम्म.
तर मग आम्ही आपण आपल्या शेतकऱ्यांना बी आपलं डोकं वापरून बी आम्ही काही निविष्ट आमच्या बनवल्या.
अच्छा.
म्हणजे गांजर गवताचं आम्ही उकळून आणि त्याच्यात गोमूत्र टाकून फवारणी केली तर आळीनाशक ते बी सगळ्यात चांगलं तयार झालं.
हम्म. हम्म. अरे वा.
कारण गांजर गवत 20 लिटर पाण्यात 10 लिटर होईपर्यंत उकळलं आणि एका पंपाला 1 लिटर घेतलं तर वांग्याला कोणतं कीड नाही, शेंडाळी नाही, काहीच आलंच नाही कधीच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तांबर ताकाचा एक जास्त वापर करतो मी, ते कीटकनाशकचं बी काम करते, बुरशीनाशकचं बी करते आणि वाढवर्धक बी काम करते.
हा. हम्म.
सगळ्यात जास्त मला ते सगळ्यात सोपी निविष्ट आवडते, कारण लोक काय करतात, गावातले ताक फेकून देतात सगळे, आपण ते साठवून ठेवून वापर करतो.
हम्म. बरोबर. जर आपल्या भारताचा इतिहास बघितला तर भारतामध्ये शेती इतक्या चांगल्या प्रमाणात होत होती, मग आत्ता का अशी शेती होते, लोक का रासायनिककडे वळत आहेत? म्हणजे पहिल्यांदा असे म्हणायचे की भारत हा कृषीप्रधान देश आहे, आत्ता जर म्हटलं तर कृषी हा विषय जरा खालावलेला आहे, तर याच्या मागचं कारण काय?
नाही, याच्या मागचं कारण म्हणजे एक तर मालाचे भाव नाहीत वाढलेले आणि एक तर राजकारण बी खूप आहे याच्यात, कारण कृषीकडे कोणाचं लक्ष नाही, कोणाचं राजकारणाचं, कोणी मालाला भावाचाही विचारत नाही आणि कोणी काहीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त सगळ्यात मोठा इश्यू आहे याच्यात की योजनाचाच इश्यू आहे सगळा.
हम्म.
शासन खूप योजना काढते, लोक ते कागद घेऊन पळण्यातच बेजार असते, हे भेटेल का ते भेटेल, आणि भेटत काहीच नाही. शेवटला ते भेटण्या भेटण्यापायीच हाच कर्जबाजारी होत चालला इकडं.
हा. बरोबर बरोबर. आणि असं म्हणतात की खरंच आहे ते की शेतकरी हाच शास्त्रज्ञ आहे. मग तुम्हाला काय वाटतंय की सेंद्रिय शेतीमध्ये संशोधन व्हायला पाहिजे का, किंवा आहे किंवा होतं आपल्या पूर्वजांकडं, पण आत्ता तशी शेती लोक करत नाहीत?
नाही, तंत्रज्ञान आपण स्वतः बी शोध लावू शकतो शास्त्रज्ञ असल्यामुळं. आणि कसं आहे, तशी शेती होत नाही आता. कशामुळे होत नाही की कारण शेतकरी हा आयतं त्यांना आतापर्यंत सवय लागली ना दुकानावर आयतं भेटण्याची, आणि आयतं आणायचं आणि ताबडतोब फवारणी करून मोकळं व्हायचं, दिवसभर फिरण्याला तो मोकळा राहायचा.
बरोबर.
त्याच्यामुळं तो याच्याकडे वळत नाही. आता याच्यामध्ये कसं आहे, आपण सकाळी येऊन जीवामृतला सकाळी आणि संध्याकाळी त्याला फिरवावंच लागतं.
बरोबर.
आता ते काही शेतकरी म्हणतात हे कोण का फिरवत बसायला, तिथं बी अडचण येते त्यांची.
हा.
ते म्हणते आपली बॉटल आणली, फवारणी केली, खालून खताची ड्रेसिंग केली, फिरायला तयार आपण मोकळे.
मग आता जमिनीला पण रासायनिक खताची सवय झालेली आहे. म्हणजे एखादा माणूस कसा दारूची सवय लागलेली असतो, त्याला दारूशिवाय जमतच नाही.
हां
मग जमिनीच्या बाबतीत पण तसंच काही थोडंसं झालंय.
हां, जमिनीच्या बाबतीत तर झालं तसं, कारण जमिनीमध्ये काय होते, आपण एकदम जर रासायनिक बंद केला तर उत्पन्नात घट बी होते आणि रोगराई बी वाढते खूप, कारण त्याला ती सवय झालेली असते.
हा. बरोबर.
त्याच्यामुळे ते एकदम मान्य होतच नाही निसर्गात, कारण त्याच्यातले जीवाणू सगळे मृत अवस्थेत गेलेले असतात. कारण त्याला कमीत कमी ॲक्टिव्ह होण्यासाठी 3-4 वर्षे तरी लागतात आणि त्या प्रमाणामध्ये त्यांना घनजीवामृतची किंवा शेणखताची आवश्यकता आहे, तरच ते वाढते.
बरोबर. आता सध्या श्रीलंकाला इतक्या प्रमाणात म्हणजे त्यांनी सेंद्रिय शेती करा असंच सांगितलं, पण त्यांची जर अवस्था बघितली तर खूप बिकट झाली होती. मग कशामुळे, काय चुकलं त्यांचं?
नाही, त्यांचं चुकीचं कसं आहे, त्यांनी एकदम निर्णय घेतल्यामुळे बी होऊ शकते ना ते.
हा.
कारण सुरुवातच समजा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या बी आता इथं जर सेंद्रिय शेती करतो म्हणले तर सबसेल फेल जाते.
हा. हम्म.
कारण माझ्या डोळ्यासमोर 40 एकर शेती असणारे माझे मित्र आहेत, तर त्यांनी 40 एकरला बी सेंद्रिय शेतीच करतो म्हणले.
हम्म.
सगळेजण आम्ही म्हणले नका म्हणलं, 10 आम्ही सुरुवात शेती कमी पण आम्ही 10 गुंठ्याने सुरुवात करायला, तुम्ही पण 1 एकरपासून करा 40 एकर.
हम्म. हम्म.
त्यांनी एका वर्षात निर्णय घेतला, एकदम रासायनिक सोडले आणि सेंद्रिय गेले.
हम्म.
त्यांना उत्पन्न असं काही चाललं नाही की ते त्याच्यातून बाहेरच पडले, नको म्हणले हे सेंद्रिय वगैरे काही खरं नसते, नैसर्गिक काय उगाच थोटांड आहे म्हणले.
बरोबर.
कारण 40 एकरला एवढ्या निविष्ठा पुरू शकत नाही ना, कारण तेवढ्या जनावरं बी नाहीत, तितकं शेणखत नाही.
हा. हम्म.
कारण हां, योग्य नियोजन पाहिजे नैसर्गिक शेती करण्यासाठी.
म्हणजे योग्य नियोजन पाहिजे. मग या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर आपल्या महाराष्ट्राला सेंद्रिय शेती करण्यासाठी म्हणजे 2 नंबरवरती आणण्यासाठी पहिला तर आसामच आहे.
हो
मग आता जर महाराष्ट्राला 2 नंबरवर सेंद्रिय शेती म्हणून घोषित करण्यासाठी तुम्ही शासनाला काय असं, जर तुम्हाला चान्स भेटलाच की सरकारला तुम्ही हे देऊ शकता, तर तुम्ही काय टिप्स द्याल?
हो. नाही, शासनानं तर एक तर सुरुवात करायला पाहिजे की त्यांचे जे कृषी अधिकारी वगैरे असतात आत्माचे यांचे, ते इतके निष्क्रिय आहेत सध्याच्या की त्याच्यामुळं तुमची शेती सेंद्रिय होऊ शकत नाही किंवा नैसर्गिक होऊ शकत नाही.
हम्म.
कारण ते शेतावर येऊन सांगत नाहीत. कुठंतरी एक कार्यक्रम घेतात एका शेती आणि थोडं बहुत सांगतात, नंतर पाठपुरावा कोणी करत नाही.
आणि हम्म. हम्म.
शेतकरी बी थोडं ऐकतात कानानं, तिथं नाश्ता वगैरे पाणी करतात आणि सोडून देतात आणि जातात.
सोडून सोडून देतात त्याच्या.
100 शेतकऱ्यापैकी एखादा शेतकरी आमच्या संपर्कात येते आणि आमच्याकडून माहिती घेऊ घेऊ मग ते करत राहतात.
हां. ठीक आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल.